वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजात दादा तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा.
संगमनेर तालुक्यातील निमोण आणि पारेगाव इथं वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. उत्तर नगर जिल्हाध्यक्ष संतोष चोळके यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी तालुक्यातील व निमोण पारेगाव दोन्ही शाखातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगमनेर तालुक्यातील निमोण व पारेगाव इथं वंचित बहुजन आघाडीच्या शाखा फलकाचं उद्घाटन नुकतंच मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमास उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष संतोष चोळके यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मधुकर अप्पा साळवे, प्रवक्ते अनिल जाधव, संगमनेर तालुका अध्यक्ष वैभव भैया मोकळ, उपाध्यक्ष युवराज तपासे, अजितभाई ओहरा, संदीपजी मोकळ, पिंटू नाना साळवे, संजय भालेराव, रवींद्र पवार, योगेश सातपुते, बी एस मंतोडे, रवींद्र भालेराव, विलास बर्डे, मिलिंद आहेर, अफजल शेख, दीपक हलवर, जालिंदरजी मोकळ, मशिंद्र भालेराव, राजेंद्र मंतोडे यांच्यासह तालुक्यातील व दोन्ही शाखातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना संगमनेर तालुकाध्यक्ष वैभव भैया मोकळ यांनी आगामी काळात संघटन अधिक मजबूत करण्याचा निर्धार व्यक्त केला. गाव तिथं शाखा या संकल्पनेनुसार तळागाळातील वंचित शोषित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी पक्ष अधिक ताकदीनं कार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या उद्घाटनामुळे निमोण व पारेगाव परिसरात वंचित बहुजन आघाडीच्या संघटनात्मक बांधणीला नवं बळ मिळालंय. या प्रसंगी निमोण पारेगाव येथील नवनिर्वाचित शाखा पदाधिकाऱ्यांचा सन्मान सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलाय. संगमनेर तालुका उपाध्यक्ष युवराज तपासे बोलताना म्हणाले,
आज अ, निमोण या शाखेचं वंचित बहुजन आघाडी निमोण शाखा ओपन आपण केलेली आहे आणि या माध्यमातून मी एकच सांगेल का गावगावच्या आपण सर्वजण शाखा ओपन करूया आणि आपल्याला कोणाकडे जायची गरज नाही, तर त्यांना आपल्याकडे यायची गरज आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे प- पहिलं. आणि पहिल्यापासून आपला संघर्षच आहे आणि इथून पुढे आपण स्वतःच्या बळावरती संघर्ष करून आपल्या जागा निवडून आणू, वंचित बहुजन आघाडी वाढवण्याचा प्रयत्न करू आणि हे नक्कीच वाढवणार, इथं मी अ, सांगतो आणि थांबतो.
आज आमच्या निमोण येथे शाखेचं उद्घाटन झालं.
आणि आता वंचित बहुजन आघाडीला नगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालेलं आहे. आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती संगमनेर तालुक्यामध्ये आम्ही स्वबळावर लढवणार आहोत आणि त्यामध्ये दहा गट आहेत आणि वीस गण आहेत. तर जवळजवळ आमच्याकडे सात ते आठ उमेदवार गटामध्ये इच्छुक मला आत्ता भेटलेलेच आहेत. त्याच्यानंतर गणामध्ये ते खाली उमेदवार शोधणार आहेत. अजून आमच्याकडे दोन तीन उमेदवार कमी पडत आहेत. आम्ही एवढ्या आठ ते दहा दिवसामध्ये तालुक्यामध्ये एक झंझावात निर्माण करून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आम्ही स्वबळावर वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात लढणार आहोत.
आज वंचित बहुजन आघाडीची शाखा निमोण गावात या ठिकाणी स्थापन झाली आणि या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे काही बिगुल वाजलेलं आहे त्या दृष्टीने वंचितने आज संगमनेर तालुक्यात पावलं ठेवलेले आहेत. तर असे आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती ही भाजप सोडून या ठिकाणी इतर पक्षासोबत युती करून किंवा आघाडी करून लढण्याचे निर्देश दिलेले आहेत. पण या ठिकाणी आम्ही स्वाभिमानाने या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. या आम्ही संगमनेर शहरामध्ये या ठिकाणी काँग्रेससोबत युती करून आमचे दोन नगरसेवक सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे या ठिकाणी निवडून आणलेले आहेत. तसेच या तसेच या तालुक्यामध्ये या ठिकाणी येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती काँग्रेसने आम्हाला सन्मानपूर्वक जर जागा दिल्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तर त्यांच्यासोबत पण आम्ही जाऊ किंवा इतर काँग्रेस शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, ह्या गटाने जर आम्हाला व्यवस्थित जागा दिल्या, मान सन्मान दिला तर त्यांच्यासोबत सुद्धा संगमनेरमध्ये आम्ही युती करून या ठिकाणी ही जिल्हा परिषद पंचायत समिती लढणार आहोत. आणि ज्या पद्धतीने आम्ही संगमनेरमध्ये दोन जागा आणि जिल्ह्यामध्ये पाच जागा असं खातं खोललेलं आहे वंचित बहुजन आघाडीने, तसंच या संगमनेर तालुक्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आमचे नक्कीच जिल्हा परिषदचे आणि पंचायत समितीमध्ये खातं खोलून या ठिकाणी आम्ही इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही.
आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या निमोण शाखेचं आज उद्घाटन झालेलं आहे. आम्ही फक्त शाखा उद्घाटन करून थांबणार नाहीत, तर आमचा नारा आहे की गाव तिथं शाखा, आणि त्या दृष्टीने आज निमोण गाव हे वंचित बहुजन आघाडीने दत्तक घेतलेलं आहे. जिथं आमच्या शाखा निघतील ते गाव आम्ही दत्तक घेणार आहोत आणि त्या गावामध्ये विकास कसा करायचा, मग तो ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो किंवा नगर परिषद असो, या जिल्हा परिषद असो, या सर्व ठिकाणी जर शासकीय यंत्रणा जर वेगळ्या पद्धतीने काम करीत असेल तर त्याची पूर्ण माहिती घेऊन आम्ही शासन दरबारी सुद्धा लढणार आहोत आणि त्यामुळे आज ही सुरुवात आम्ही निमोण गावातून करत आहोत. जय भीम.
तालुक्यासाठी काय अजेंडा आहे?
तालुक्यासाठी आता तसं आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर हे जे सांगतील त्या पद्धतीने त्यांचं सगळं काही आम्ही फॉलो करणार आहोत आणि त्यांना जी योग्य माहिती आहे ती आम्ही इथून पुरवणार आहोत. परंतु जरी स्वबळावर आम्ही लढलो तरी निश्चित संगमनेर तालुक्यामध्ये जसं नगर परिषदेमध्ये आम्ही खातं खोललेलं आहे त्याच पद्धतीने कमीत कमी दोन तीन पंचायत समिती आणि एक दोन जिल्हा परिषद सीट आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही.
आघाडी संगमनेर तालुक्याची अशी भूमिका राहील की आत्ताच जिल्हाध्यक्षही बोलले आणि अनिलजी जाधव पण बोलले आणि महासचिव पण बोलले. आमचं गाव तिथे शाखाचं ओपनिंग या ठिकाणी झंझावात चालूच आहे आणि आमच्याकडं इच्छुक उमेदवार पंचायत समिती, जिल्हा परिषद हे पण भरपूर आलेले आहेत. दोन तीन उमेदवार राहिले, ते पण आम्ही लवकरच दोन आठ दिवसामध्ये पूर्ण करू. पण जर साहेबांनी साहेबांच्या आदेशाप्रमाणे जर शिंदे गट, काँग्रेस व राष्ट्रवादी गट यांनी जर आम्हाला सोबत घेतलं, आम्हाला इच्छित इच्छुक असलेल्या जेवढ्या जागा जर दिल्या तर आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ, अन्यथा जागा न दिल्यास वंचित बहुजन आघाडी ही स्वबळावर लढल्याशिवाय राहणार नाही.